आपल्यापैकी जवळजवळ सगळ्यांची फेवरेट गरमागरम Pav Bhaji. खरं तर सांगायचं तर Pav Bhaji बनवायची मजा तेव्हा जेव्हा घरभर भाजीचा सुगंध पसरतो. मला स्वतःला Pav Bhaji करताना नेहमी वाटतं की ही डिश फक्त एक रेसिपी नाही, तर घरातल्या सगळ्यांसाठी एक छोटी ट्रीट असते. अर्थातच ह्यापेक्षा सोपी आणि टेस्टफुल रेसिपी दुसरी नाही. आज मी ज्या पद्धतीने Pav Bhaji बनवणार आहे ती पद्धत अगदी सोपी आणि सहज उपलब्ध मसाल्यांनी कमीत कमी वेळात तयार होणारी आहे, पण चव अगदी स्ट्रीट स्टाईल असणार आहे. तर करायचं काय आहे, एका कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये जिरं 1 चमचा टाकून घ्यायचा आहे, हिंग अर्धा चमचा टाकायचा आहे आणि मी इथं 2 बीट कट करून घेतलेले आहे. सर्वप्रथम आधी बीट घालून घ्यायचं आहे, कारण ते शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. त्यानंतर मी 4 बटाटे मोठे स्लाइस कट करून घेतलेले आहे, फ्लावर कट करून घेतलेला आहे तो पण घालून घ्यायचा आहे, कॅप्सिकम घालून घ्यायचा आहे. तर सर्व भाज्या तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. वरतून अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे. थोडंसं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले वर खाली लागतील असे. आता त्यामध्ये 1 ग्लास भाजी शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. कमीत कमी 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी इथं लसूण आणि ब्याडगी मिरचीची चटणी करून घेत आहे. ही चटणीच तर मेन इन्ग्रेडियंट आहे, याच्यामुळे अगदी स्ट्रीट स्टाईल टेस्ट येते. तर भाजी बघा शिजलेली आहे. मी इथं एक साईडला भाजी स्मॅश करून घेते आणि चटणी पण बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता एका कढईमध्ये थोडं बटर आणि 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं व हिंग अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेले कांदे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. बारीक कट केलेला टोमॅटो तर टोमॅटो आणि कांदा घालण्यासाठी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे व लसूण मिरचीची चटणी बारीक करून घेतलेली ती पण टाकून घ्यायची आहे. एक मोठा चमचा धने पावडर टाकून घ्यायचे आहे. हळद अर्धा चमचा, Pav Bhaji masala आपल्याला इथं थोडा जास्त टाकून घ्यायचा आहे. थोडा आपल्याला फोडणीमध्ये टाकायचा आहे, त्यानंतर थोडं Pav Bhaji तयार झाल्यानंतर टाकायचं आहे. तर मी इथं फ्रोझन मटार फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहे व 5 मिनटं वाफवण्यासाठी ठेवलेत, थोडंसं सॉफ्ट होण्यासाठी. कसुरी मेथी पण आपल्याला फोडणीमध्येच टाकून घ्यायची आहे, याच्यामध्ये टेस्ट अजून जास्त चांगली येते. तर स्मॅश केलेली भाजी आपण याच्यात टाकून घेऊ. आपल्याला जर भाजी जास्त घट्ट वाटत असेल तर आपण गरजेनुसार पाणी त्यात टाकून घेऊ शकतो. तर आपण इथं एक साईडला तडकासाठी एका भांड्यामध्ये 1-2 चमचे तेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट, कसुरी मेथी थोडी, हे सर्व करून वरतून तडका द्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये कलर आणि टेस्ट अजून जास्त चांगली येईल. तर इथं एका तव्यामध्ये बटर टाकून आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, लाल तिखट. आता हे सर्व मिक्स करून त्यामध्ये Pav हे करून घ्यायचे आहेत. तर आपली भाजी बनवून तयार आहे. एन्जॉय. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.